हॅलो, मी pv Thorat आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण सर्वजण Drugs Inspector ही जी पोस्ट होती जवळपास दोन हजार I think एकवीस बावीसच्या मिड वर्षामध्ये ही तुमची ॲड आली होती. जवळपास चौऱ्याऐंशी जागा तुम्हाला ड्रग इन्स्पेक्टरच्या या पूर्ण ॲडमध्ये बघायला भेटल्या होत्या. महाराष्ट्रामधली आतापर्यंत ती सर्वात मोठी ही ॲड होती. आतापर्यंत ड्रग इन्स्पेक्टरच्या एवढ्या लेवलला जागा कधीच भरल्या गेल्या नव्हत्या. आणि त्याच्यामध्ये मागच्या वर्षी किंवा मागच्या एक ते दीड वर्षापूर्वी जी तुमच्या जागा आल्या होत्या त्याच्यामध्ये आपल्या या ड्रग इन्स्पेक्टरच्या पोस्टसाठी तुम्हाला दोन किंवा तीन वर्षाचा किंवा पाच वर्षाचा असा एक्सपिरियन्स जो आहे इंडस्ट्रीचा तो त्याच्यामध्ये कंपल्सरी केलेला होता. त्या प्रकारचा जाचक अनुभव असल्यामुळे आपल्यापैकी बऱ्याच जणांनी आपण टेलिग्रामवरती फार्मासिस्ट हक्क समिती हा ग्रुप नेमून त्याच्यावरती बरेच आपण सर्व जिल्ह्यातील जे कलेक्टर असतील पॉलिटिकली असं प्रकारचं प्रेशर आणून सगळीकडे निवेदन देऊन आपल्या सगळ्यांच्या मदतीने आपण त्या जी ॲड निघली होती तर त्याच्यावरती रोख आणला होता. ती ॲड स्टॉप झाली होती आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये अशा प्रकारच्या महत्त्वाच्या अमेंडमेंट झाल्या होत्या. आजच्या डेटला एक तुम्हाला टेलिग्रामवरती अशा प्रकारचं महाराष्ट्र शासन राजपत्र म्हणून एक महत्त्वाचं पी डी एफ तुम्हाला सहा पेजेचं पी डी एफ व्हायरल होताना दिसत असेल. तुमच्या बऱ्याच जणांच्या मनामध्ये शंका आहे की नेमकं कशा प्रकारचं पी डी एफ आहे. आणखीन एम पी एस सीच्या ऑफिशियल साईटवरती याची अपडेट आलेली नाही. आपल्यापर्यंत पी डी एफ टेलिग्रामच्या मार्फत हे पोहोचले असल्यामुळे महत्त्वाची तुम्हाला याच्याविषयी मी अपडेट देईल. तर सांगितल्याप्रमाणे जवळपास सत्याऐंशी ते चौऱ्याऐंशी का सत्याऐंशी तुमच्या जागा होत्या ड्रग इन्स्पेक्टरच्या आणि त्या वाढून जवळपास एकशे दहा ते एकशे सतरा जागा तुमच्या डी आयच्या होणार आहेत. आपल्यासाठी भविष्यामध्ये खूप मोठी ऑपॉर्च्युनिटी आहे. आतापर्यंत एवढी ॲड आली नव्हती आणि आता इथूनसुद्धा इथून पुढे एवढीसुद्धा महत्त्वाची ॲड येणार नाही. तर महत्त्वाची अपडेट बघून घेऊया आपण. वर बघू शकता तुम्ही जानेवारी सोळा म्हणजे मागच्या दोन दिवसापूर्वीचं महत्त्वाचं हे राजपत्र महत्त्वाचं नोटिफिकेशन आहे. खाली आल्यानंतर आता फक्त आपण महत्त्वाची एक माहिती तुमच्याशी मी डिस्कस करेल. खाली तुम्हाला वेगवेगळ्या इथं पोस्ट दिलेले आहेत, त्याच्यापैकी आपल्याला फक्त आपली जी ड्रग इन्स्पेक्टरची पोस्ट आहे तर त्याच्याविषयी तुम्हाला मी महत्त्वाची अपडेट देईल. तुम्ही जर खाली आलात तुम्हाला इथे तुम्ही बघू शकता सहा नंबरचं तुम्हाला इथे आपलं पद दिसत असेल. औषध निरीक्षक मराठीमध्ये याला म्हणतात औषध निरीक्षक गट ब राजपत्रित ही पोस्ट आहे. तुम्ही पुढे बघू शकता पदाची नियुक्ती आयोगाने आयोजित केलेल्या स्पर्धा परीक्षेच्या निकालाच्या आधारावर नामनिर्देशनाने पुढील व्यक्तीमधून करण्यात येईल. आता पुढं बघा अठरा वर्षापेक्षा कमी वयाच्या नाहीत म्हणजे मिनिमम तुमचं वर्ष जे एज आहे ते अठरा पाहिजे आणि खुल्या प्रवर्गासाठी उमेदवारांच्या बाबतीत अडतीस वर्षापेक्षा अधिक वयाच्या नाहीत व राखीव प्रवर्गातील उमेदवारांच्या बाबतीत त्रेचाळीस वर्षापेक्षा अधिक वयाच्या नाहीत. तर मिनिमम तुमचं जे कॅटेगरीचं वय आहे ते सगळ्यांसाठी किंवा ओपनसाठी किंवा कॅटेगरीसाठी मिनिमम अठरा वर्ष पाहिजे. मॅक्झिमम वयाचा जर आपण विचार केला तर त्याच्यामध्ये तुम्हाला कॅटेगरीचा जर आपण विचार करतो जर मिनिमम एज लिमिटचा किंवा मॅक्झिमम लिमिटचा ओपनसाठी आणि बाकीचे कॅटेगरीसाठी त्रेचाळीस वर्ष तुम्हाला मॅक्झिमम एज लिमिट बघायला भेटेल. लक्षात येते, मिनिमम एज लिमिट सगळ्यांसाठी अठरा वर्ष, ओपनसाठी मॅक्झिमम एज लिमिट अडतीस वर्ष आणि कॅटेगरीसाठी त्रेचाळीस वर्ष तुम्हाला याच्यामध्ये मॅक्झिमम एज लिमिट बघायला भेटते. त्याच्यानंतर दुसरी पात्रता बघायच्यासाठी डी आयसाठी काय आहे, किमान शैक्षणिक अर्हता ही आपल्यासाठी खूप महत्त्वाची होती कारण याच्यामध्येच तुम्हाला एक्सपिरियन्स त्यांनी दिलेला होता. त्याच्यामध्ये बघा उमेदवाराने औषध निर्माणशास्त्रामधील किंवा पदवी किंवा औषध निर्माणशास्त्र रसायनशास्त्रामधील पदवी किंवा वैद्यकीय शास्त्रामधील पदवी चिकित्सा औषधशास्त्र अथवा सूक्ष्मजीवशास्त्र यामधील विशेषज्ञ धारणा केलेली असावी. तर तुमची जी डिग्री आहे बी फार्मची, तर ती तुमची एक बेसिक एलिजिबिलिटी यांनी इथं कन्सिडर केलेली आहे. आणि खाली वयोमर्यादेची गणना तुम्हाला इथं दिलेली आहे त्यांनी. आणि याच्यामध्ये तुम्ही स्पष्ट बघू शकता, खाली सात नंबरचा पॉईंट पुन्हा एकदा चालू होतो आणि याच्यामध्ये तुम्हाला कुठेही एक्सपिरियन्स दिलेला नाही. अठरा महिने असतील, तीन वर्ष असेल किंवा पाच वर्ष असेल. तेच जर आपण वरची पोस्ट तुम्ही जर बघितली तर याच्यामध्ये तुम्हाला एक्सपिरियन्स बघायला भेटेल, जसं की सहाय्यक आयुक्त म्हणजे असिस्टंट कमिशनर आहे गट अ पोस्टची. त्याच्यामध्ये तुम्ही वर बघू शकता की हे धारणा करणाऱ्या व पदावर पाच वर्षापेक्षा कमी नसेल इतकी नियमित अखंड सेवा, म्हणजे पाच वर्षाचा मिनिमम तुम्हाला अनुभव वर दिला होता. आणि अशाच प्रकारची ॲड जेव्हा दोन हजार एकवीसमध्ये आली होती त्याच्यामध्ये तुम्हाला औषध निरीक्षक म्हणजे drugs inspector या पोस्टमध्ये सुद्धा तीन वर्षाचा किंवा पाच वर्षाचा मिनिमम अनुभव दिला होता. त्याच्याशिवाय तुम्हाला फॉर्म भरता येत नव्हता. तर अशा प्रकारचा हा महत्त्वाचा जी आर होता, जो की आता बऱ्याच टेलिग्राम चॅनलवर तुम्ही बघू शकता आणि अशा प्रकारचा त्याचा एकंदरीत मिनिंग होता. खाली नंतर तुम्हाला इंग्लिशमध्ये पूर्ण हा जी आर दिलेला आहे. पुन्हा एकदा मी तुम्हाला आपली जी सहा किंवा सात नंबरची पोस्ट आहे त्याच्याविषयी तुम्हाला पुन्हा एकदा मी डिस्कस करेल. आता बघा तुम्ही इंग्लिशमध्ये पॉईंट नंबर सहा, appointment to the post of the drug inspector group B gazetted post आहे shall be made by the nomination on the basis of the result of the competitive examination held by the commission. आता याच्यामध्ये तुमची थेअरी प्लस तुमचा इंटरव्ह्यू होऊ शकतो. मेजर जो तुमचा पोर्शन आहे तो थेअरीचा असणार आहे आणि बाकी तुमचा जो क्वालिफाईंग इंटरव्ह्यू असणार आहे तो तुमचा वीस मार्कचा असू शकतो. खाली बघा, are not less than eighteen year and not more than thirty eight year of the age. Minimum अठरा वर्ष एज पाहिजे आणि मॅक्झिमम ओपनसाठी तुमची अडतीस वर्षाची एज लिमिट आहे. कॅटेगरीसाठी ते त्रेचाळीस वर्षापर्यंत व्हॅरी होतं. In case of the person belonging to general category and not more than fourteen three years of the age person belonging to the reserve category. लक्षात येते, त्रेचाळीस वर्ष हे तुमचं बाकीच्या कॅटेगरीसाठी आहे. Shall possess a degree in pharmacy म्हणजे तुमचं बी फार्म झाली झालेलं पाहिजे ऑर फार्मास्युटिकल सायन्स किंवा medicine with specialization in clinical pharmacology किंवा मायक्रोबायोलॉजी. अशा प्रकारचा महत्त्वाचा बेसिक क्रायटेरिया तुम्ही आता नवीन ड्रग इन्स्पेक्टरच्या ज्या येणाऱ्या तुमच्या पोस्ट आहेत तर त्याच्यामध्ये तुम्हाला एकंदरीत हा क्रायटेरिया बघायला भेटतो. याच्यामध्ये बी फार्मचे विद्यार्थी क्वालिफाय आहेत, एम फार्मसीचे विद्यार्थी क्वालिफाय आहेत, डी फार्मवाल्यांना मात्र कदाचित या पोस्टसाठी अप्लाय करता येणार नाही. तर तुम्ही स्पष्ट बघू शकता, पदवी किंवा तुमची जी डिग्री आहे त्याचे विद्यार्थी तुम्हाला इथे क्वालिफाय होताना दिसत असतील आणि एक्सपिरियन्स कुणालाही लागणार नाही. ए टू झेड जे विद्यार्थी आता पासआउट झालेले आहेत, ज्यांचं पी सी आयचं रजिस्ट्रेशन आहे, सगळं डॉक्युमेंटेशन क्लिअर आहे, त्या सगळ्या ए टू झेड विद्यार्थ्यांना हा ड्रग इन्स्पेक्टरचा फॉर्म भरता येणार आहे. पुन्हा एकदा सांगतोय, आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाची आणि खूप मोठी अपॉर्च्युनिटी आहे. आतापर्यंत जर आपण अनालिसिस केलं तर दोन हजार बारा दोन हजार पंधरा साली ड्रग इन्स्पेक्टरच्या एक्झाम महाराष्ट्रामध्ये घेण्यात आल्या होत्या. त्याच्यामध्ये कुठेतरी तुम्हाला पाच दहा पंधरा पोस्ट अशा बघायला भेटल्या होत्या. पण आत्तापर्यंत महाराष्ट्राच्या हिस्ट्रीमध्ये ड्रग इन्स्पेक्टरची एवढी ॲड आलेली नव्हती आणि भविष्यात कदाचित एवढी ॲडसुद्धा येणार नाही. त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांसाठी खूप आणि खूप महत्त्वाची अपॉर्च्युनिटी आहे. तुम्ही सगळ्या जणांनी या फॉर्म फिलअप करू शकता. बी फॉर्मचे जेवढे विद्यार्थी आहेत ते सर्वजण या पोस्टसाठी इलिजिबल आहेत. कुठल्याही प्रकारचा एक्सपिरियन्स तुम्हाला या पी डी एफनुसार किंवा या राजपत्रात दिलेल्या गोष्टीनुसार बघायला भेटणार नाही. पुन्हा एकदा ऑफिशियली एम पी एस सीच्या साईटवरती जेव्हा हे पी डी एफ येईल तेव्हा पुन्हा एकदा मी तुम्हाला बाकीच्या सगळ्या गोष्टी क्लिअर करेल. या एक्झामच्या प प्रिपरेशनसाठी जेवढेही महत्त्वाचे आतापर्यंत एम सी क्यू अवेलेबल आहेत, प्रत्येक स्टेटमध्ये झालेला ड्रग इन्स्पेक्टरचा पेपर, महाराष्ट्रामध्ये झालेला एम पी एस सीने घेतलेला पेपर, त्याचबरोबर सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ड्रग इन्स्पेक्टरच्या भारतामध्ये झालेल्या जेवढ्याही महत्त्वाच्या एक्झाम्स आहेत त्या सगळ्या एक्झामच्या क्वेश्चन पेपरचं कलेक्शन मी माझ्या पुस्तकात केलेलं आहे. पुस्तकाचं नाव आहे drug inspector previous year question paper. याच्यामध्ये जवळपास चाळीस ते पंचेचाळीस वर्षाचा प्रिव्हियस इयरचा पूर्ण डाटा आहे. हे पुस्तक तुम्हाला ॲमेझॉनवरती, फ्लिपकार्टवरती अवेलेबल करून देतो मी. सध्या बुक प्रिंटिंगसाठी गेलेलं आहे, थोड्या दिवसामध्ये अवेलेबल होईल. आता झालेल्या एक्झाम्स सगळे त्याच्यामध्ये मी इन्क्लूड करणार आहे. आणि तुम्हाला काही याच्या महत्त्वाच्या क्युरी असतील तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट माझा स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल, याच्यावर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता, पुस्तक ऑर्डर करू शकता. येणाऱ्या नक्कीच ड्रग इन्स्पेक्टरच्या येणाऱ्या एक्झामसाठी तुम्हाला ते महत्त्वाचं ठरेल. बाकी अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट तुम्हाला मी या यूट्यूब चॅनलवरती देत असतो. आपलं महत्त्वाचं टेलिग्रामचं चॅनल आहे, नाव आहे ideal pharmacy coaching. Pharma related ज्याही महत्त्वाच्या एक्झामच्या रिलेटेड एक्झाम अपडेट असतात मी तुम्हाला वेळोवेळी त्या टेलिग्राम चॅनलवरती शेअर करत असतो. तर अशा प्रकारचे महत्त्वाचे अपडेट होते. आपल्या बरेच जणांना या पूर्ण पी डी एफविषयी कन्फ्युजन होतं. पुन्हा एकदा गोष्टी ऑफिशियली एकदा चॅनलवरती आल्या एम पी एस सीच्या, पुन्हा एकदा तुम्हाला मी डिटेलमध्ये एक्झामचा पॅटर्न काय आहे, एक्झामचा सिलेबस काय आहे, एकंदरीत कशा प्रकारची ही पूर्ण एक्झाम कंडक्ट केली जाते, प्रोसेस कशी आहे, इंटरव्ह्यू कसा आहे, कसं मार्क्सचं डिव्हिडेश डिवायडेशन पूर्ण असणार, या सगळ्या गोष्टी तुम्हाला वन बाय वन मी व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करेल. तर पुढच्या महत्त्वाच्या अपडेटसाठी तुम्ही मला यूट्यूबवरती जॉईन करू शकता. तर आजच्या फक्त एवढंच, भेटूया काय पुढच्या महत्त्वाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. जय हिंद, वंदे मातरम.